आणि विशेष आज पौर्णिमेचं महत्त्व पूजनीय भदंत विसंगपालजी महाथेरो यावर विस्तारित आपलं प्रवचन करतीलच. तत्पूर्वी आजच्या या कार्तिक पौर्णिमेला घडलेले काही चार पाच असे प्रसंग आहेत. संक्षिप्त रूपात मी ते मांडण्याचा प्रयत्न करेन. आपण सुद्धा जाणलं पाहिजे, आपण सुद्धा वाचन केलं पाहिजे, त्यातलं मर्म, त्या भगवंताच्या काळातील काही प्रसंग, त्या प्रसंगाचं सुद्धा आपण स्मरण केलं पाहिजे. त्या स्मरणातून आपल्याला चेतना मिळते, एक प्रकारची एक जागरूकता राहते, मनुष्य सजग राहतो. तर पहिला जो प्रसंग आहे, काश्यप बंधूंची धम्मदीक्षा. उरुवेला काश्यप, गया काश्यप, नदी काश्यप हे तीन भावंड अग्निपूजक, अतिशय सनातनी कर्मठ अग्निपूजेचे अग्र अग्रदातेच होते एक प्रकारचे. आणि त्यांचा एक दबदबा होता त्या काळात, कारण कर्मठ लोक आहेत, निष्ठेनं निष्ठेनं पेटलेले आहेत, निष्ठेनं चेतलेले आहेत. आणि एकमेव अग्निपूजा अग्निपूजा केल्यानं आपल्याला फार स्वर्ग मिळते, चांगली अवस्था मिळते, या उद्देशाने ते पेटलेले असे उर्वेला काश्यप, गया काश्यप आणि नदी काश्यप. उर्वेला काश्यपाचे पाचशे शिष्य, नदी काश्यपाचे तीनशे, गया काश्यपाचे दोनशे, असे एकंदरीत एक हजार शिष्य त्यांचे होते. असा हा प्रसंग. आणि भगवंतानी संबो सम्यक संबोधी प्राप्त केली होती, त्याला एक वर्ष उलटलं होतं. आता भगवंताला वाटलं की चला आता धम्माचा प्रचार प्रसार करायचा आहे, म्हणून त्यांना ठरवलं की आपण उर्वेला काश्यपाची भेट घेणं अपेक्षित आहे. उर्वेला काश्यपाची भेटीसाठी गेले असता उर्वेला काश्यप ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी भगवंत गेलेत, त्यांच्याशी संवाद साधला आणि सांगितलं की मला या ठिकाणी एक रात्र थांबायचं आहे, एक रात्र तुमच्याकडे थांबायचं आहे. ते अभ्यागत ज्याला म्हणतो आपण, अतिथी ज्याला आपण म्हणतो, एक पाहुण्यांचा आदरातिथ्य आपण करतोच करतो, आहे की नाही? पण जेव्हा त्यांनी म्हटलं की मला एक रात्र या ठिकाणी थांबायचं आहे, तेव्हा उर्वे उर्वेला काश्यपाला मनातल्या मनात भीती अशी वाटली, भीती अशी वाटली की बा हे अतिथी आहेत, यांना जर आपण मुक्कामी ठेवलं तर मुचलिंद राजा येतो, या ठिकाणी नासधूस करते, नाही का, लोकांना त्रास देतो आणि आलेल्या पाहुण्यांचं पाहुण्याला त्रास होऊ नये, उपद्रव, त्यांनी नकार दिला. तरी भगवंताने म्हटलं नाही, मला एक दिवस राहू द्या, एक दिवस माझी इच्छा राहण्याची. आता हट्ट म्हटला की काय, म्हणून भ त्या ठिकाणी भगवंत रात्री थांबले. आता रात्री थांबले, उर्वेला कशा आपल्या निवासी गेले, आराम करू लागले. आराम करताना त्यांना रात्रभर झोप लागली नाही, कारण आपल्याकडे आलेले जे पाहुणे आहेत, अतिथी आहेत, भगवंत आहे, त्यांचं निश्चित या मुचलिंद राजाने काय केलेलं असेल, त्यांना त्रास दिला असेल किंवा जीवे मारला असेल, ठार मारला असेल, काहीतरी त्यांना उपद्व्याप केला असेल. म्हणून त्यांना या विचाराने रात्रभर झोप लागली नाही. आणि सकाळी येऊन पाहतात तर भगवंताची सेवा करतायत. कोण? राजा मुचलिंद राजा काय करतोय? सेवा करतोय. हे त्याला चमत्कार वाटला. काय वाटलं त्या उर्वेला कश्यपाला? चमत्कार वाटला की बाबा हा एक चमत्कार आहे, काहीतरी विशेष असं काही आहे, आहे की नाही? भगवंत त्या ठिकाणी थांबलेत आणि भगवंताने त्यांना प्रश्न केला. हे जटाधारी आहेत तिन्ही भावंड, जटा वाढवल्या, दाढी वाढवली, केस वाढवलेले आहेत, जटाधारी उर्वेला काश्यप, गया काश्यप, नदी काश्यप. मग त्यांनी प्रश्न केला उर्वेला काश्यपाला, काश्यपा तुम्ही अरहतपद झाले आहेत का? त्यांनी म्हटलं अरहतपद काय आहे? अरहतपदाचा अर्थ त्या उर्वेला काश्यपाला माहीत नव्हता. तो मनाशी विचार केला की बाबा रे, आपल्याला अरहतच माहीत नाही, या पदाचा अर्थच माहीत नाही, हा साधा काही विभूती नाही, साधा मनुष्य नाही आहे, एक आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे, आपण त्यासमोर खुजी आहोत, आपली अक्कल आपली बुद्धी याच्यापुढे आपण पाजावू शकत नाही भगवंतापुढे. मग त्यांनी विचार केला की भगवंत तुम्हीच या अरहत पदाचा अर्थ सांगा. ज्यांनी तृष्णा त्यागल्या, ज्यांनी राग लोभ द्वेष आसक्ती त्यागली तो अरहत झाला, जीवनमुक्त झाला. अहो तुमची अजून आसक्ती गेली नाही, फक्त तुम्ही अग्निपूजक आहात, फक्त अग्निपूजक करता, तुमच्यातला राग गेला नाही, आसक्ती गेली नाही. यावर त्याला वाटलं की नाही बाबा काहीतरी आहे. मग लगेच तो भगवंताला शरण गेला, त्याचं मुंडन केलं, मुंडन केलं, केशवपन केलं आणि सगळं ते त्या नदीत, आणि पुढे गया काश्यप आहे, नदी काश्यप आहे, ते केस बिस वाहून चालले, त्याचा सगळा अवतार तो सगळा परिवर्तन झालं त्यांच्यामध्ये. आणि हे सगळं वाहत जाता जाता पुढे गया काश्यप आहे, नदी काश्यप आहे, त्या दोन्ही भावंडांना वाटलं की आपल्या भावावर फार मोठं अरिष्ट आलेलं आहे, संकट आलेलं आहे. ते दोन्ही भावंड भगवंताकडे इकडे आले, उर्वेला काश्यपाकडे पाहिलं तर हा एक प्रकारचा वेगळा प्रकार दिसतोय नाही का. असा हा प्रकार पाहून त्यांना सुद्धा भगवंतांचं शरणस्थान स्वीकारलं गेलं. तो प्रसंग आहे आजच्या पौर्णिमेचा, कार्तिक पौर्णिमेचा. तिन्ही भावंडाची दीक्षा याच पौर्णिमा झाली इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीसला. उर्वेला काश्यप, गया काश्यप आणि नदी काश्यप. आपण ग्रंथामध्ये सुद्धा वाचतो, भगवान बुद्धांनी त्यांच्या धम्मग्रंथामध्ये आपण वाचतो. त्यानंतरचा दुसरा प्रसंग आहे सारीपुत्त आणि महामोगलान यांची धम्मदीक्षा आहे याच पौर्णिमेला आहे. सारीपुत्त आणि महामोगलायन हे संजय नावाच्या संजयाकडे राहत होते. तो अडीचशे लोकांचा जत्था त्यांचा होता. संजयाचे अडीचशे शिष्य, त्यातले हे दोन शिष्य होते. कोण? उर्वेला का सॉरी सारीपुत्त आणि महामोगलायन. आता मोगलायन आहेत, सारीपुत्त आहेत. आता भगवंताचा शिष्य अश्वजित चारिकेसाठी नगरीत जात होता. त्या अश्वजिताच्या चेहऱ्यावरची प्रभा, चेहऱ्यावरचं गांभीर्य, चेहऱ्याचं तेज पाहून सारीपुत्त अवाक झाला. तेव्हा सारीपुत्ताला उद्देशून अश्वजितला उद्देशून सारीपुत्त म्हणतो, हे म्हणते हे तेज कसलं आहे, हे कोण, तुम्ही कोणते, तुमचे गुरु कोण आहेत, तुमचे गुरु कोण आहेत असा त्यांनी जेव्हा प्रश्न केला तेव्हा अश्वजित म्हणतात माझे गुरु तथागत बुद्ध आहे, त्यांची शिकवण आहे. आणि मग याचं काही मर्म सांगा, काही याचं गमक सांगा, तर मी नौखा आहे बाबा, मला काही कळले नाही, तुम्ही भगवंताला भेटून त्या प्रकारचं चौकशी करू शकता. त्यांच्या वाणीनं तो प्रसन्न झाला. आणि त्यांचा दुसरा मित्र होता महामोगलायन, तो संघात गेल्यानंतर त्यांना सांगितलं की आता सारीपुत्ता चेहऱ्यावरचं तेज, अश्वजितचा झालेला वार्तालाप, त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता, चेहऱ्यावरचं तेज नाही का, हे पाहून तो एक प्रकारचा अवाक झाला. आणि हाच प्रसंग घडलेला प्रसंग महामोगलांना सांगितला. महामोगलांना सांगितल्याबरोबर महामोगलांना तो अतिशय तन्मयतेनं तो प्रसंग ऐकला आणि त्या ठिकाणी महामोगलान अरहत पदाला गेले म्हणतात. नुसतं त्या अश्वजिता अश्वजिताच्या चेहऱ्यावरचं तेज, त्यांच्या गुरुची देशना, हे फक्त सारीपुत्तानी ओझरती महा आपल्या मित्राला सांगितली, कारण बुद्धिमान आहे महामोगलायन, अतिशय बुद्धिमान आहे. सारीपुत्ता सारीपुत्त सांगण्यावरून महामोगलायन अरहत पदाला गेला आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही बुद्धाचे अनुयायी झालो पाहिजेत. म्हणून त्या त्या अडीचशे शिष्यांचा प्रमुख होता संजय. त्या संजयाला त्यांनी म्हटलं की आम्ही आता आमचं आम्ही आता इथून जातोय, बुद्धाकडे जातोय. त्यांनी खूप विनवणी केली, पण हे दोन्ही लोक थांबले नाही, सोबत ते अडीचशे लोक घेऊन भगवंताकडे गेले. अशा प्रकारे सारीपुत्त आणि महामोगलायन भगवंताकडे जात आहे, क्रमण करत आहे. तेव्हा भगवंत दुरूनच म्हणतात, पहा ते सारीपुत्त संघाचे अग्रश्रावक आहे, त्यांचं आगमन होत आहे. महामोगलायन बुद्धिमान आहे, बुद्धिमान श्रेष्ठ आहे, या दोघांचं दोघांचं आगमन होत आहे. अशा प्रकारे जेव्हा त्यांनी वार्तालाप केला आणि येऊन ते सारीपुत्त आणि महामोगलायन त्या ठिकाणी दीक्षित झाले. अशा प्रकारे सारीपुत्त आणि महामोगलायन त्यासोबत असणारे अडीचशे शिष्य, यांचे एक हजार शिष्य हे त्याच पौर्णिमेला दीक्षित झाले. ती पौर्णिमा आजची कार्तिक पौर्णिमा आहे. प्रसंग इसवी सन पूर्व दोनशे पाचशे सत सत्तावीसचाच प्रसंग आहे. त्यानंतर सारीपुत्त आणि महामोगलायन, सारीपुत्ताला तीन भावंड आहेत, तीन बहिणी आहेत. त्याच्या तीन वर्षानंतर चार वर्षानंतर त्यांचे भावंड सुद्धा दीक्षित घेतले. दोन हजार वीस सन पाचशे चोवीसला ते सुद्धा दीक्षित झाले. सारीपुत्त झाले दोन हजार पाचशे सत्तावीसला, चार वर्षानं तीन वर्षानं त्यांचे साई भावंड, तीन बहिणी आणि तीन भावंड ते सुद्धा दीक्षित झाले. कारण एका ब्राह्मण कुटुंबातले उच्च श्रीमंत घरातले हे सगळे अनुयायी आहेत, हे दीक्षित झाले. त्यानंतर चौथा प्रसंग आहे, चौथा प्रसंग आहे महामोगलायनाचा मृत्यू याच काळात झाला, महामोगलायन. आणि पाचवा प्रसंग आहे अनागारिक भंते. अनागारिक भंतेंनी सुद्धा एकोणीसाव्या शतकामध्ये सारनाथ या ठिकाणी मूलगंध कुटी बांधलेली आहे, त्यांचं एक फार मोठं, त्याच्यानंतर धम्म प्रचार म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. असे चार ते पाच प्रसंग या कार्तिक पौर्णिमेला घडलेले आहेत. तुम्ही जर घरी जाऊन विस्तारानं आता ऐकलं, तुम्ही ऐकलं की लक्षात राहते आणि घरी जाऊन वाचलं की आपल्याचं दृढीकरण होते आणि तो प्रसंग जर आपल्या मनात बिंबवला तर आपल्या मनात तशाच प्रकारचे तरंग निर्माण होतात.
तुमचं मन स्थिर स्था-, स्थिर स्थावर झालं की आपल्या मनात चांगले तरंग निर्माण होतात आणि तेव्हा माणसाला किती प्रसन्न वाटते. याला खऱ्या अर्थानं म्हणतात मुक्त जीवन. जेव्हा जेव्हा आपण शांत असतो, सजग असतो आणि मन निर्मळ असते, स्वच्छ असते, त्यावेळी आपल्याला किती बरं वाटतं बरं. एखादं चांगलं कार्य करा तुम्ही, केल्यानंतर एक जागेवर बसा, हा बाबा हे काम माझं झालं, धन्य झालं, किती प्रसन्नता वाटते. यालाच मुक्ती म्हणतात. क्षणभराची का होईना, यालाच निर याला निब्बाणे म्हणतात. याला काय म्हणतात? निर्वाण म्हणतात. निर्वाण म्हणजे काय? जीवनमुक्त जीवन जगणे, म्हणजे तृष्णामुक्त जीवन जग, तृष्णामुक्त जीवन जगणे. आपली आसक्ती क्षणभर का होईना नष्ट होते, अतिशय आपण निरक्ष जीवन आपण जगतो. याच उद्देशाने आपण या ठिकाणी आलात, बरोबर आहे? Am I right? माझा म्हणणं बरोबर आहे की नाही? की चलो भाई बुद्ध में जाएंगे, कुछ तो भी मिलेगा, मिळतेच. संकल्प जर दृढ असेल, आपला येण्याचा संकल्प दृढ असेल, पवित्र असेल, परिशुद्ध असेल, आपले जर प्रयत्न प्रामाणिक असेल तर आपल्याला सगळं मिळतं. तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, याच देही याच डोळा, याच देही याच डोळा, पहा आपल्या मुक्तीचा सोहळा. पहा आपल्या मुक्तीचा सोहळा म्हणजे निर्वाणाचा सोहळा. मुक्ती म्हणजे मरण नव्हे बरं का, तुम्ही त्याचा अर्थ वेगळा घ्याल. <laughs> मुक्ती म्हणजे मरण नव्हे, मुक्ती म्हणजे आपल्यातली आसक्ती असेल, राग असेल, मोह असेल, दो-, दो-, दोष असेल, क्लेश असतील, ह्या सगळ्या काय होणे त्याच्या पार जाणे आपण, त्याचं काही घेणं नाही. अशा प्रकारच्या जगण्याला मुक्ती म्हणतात. त्यालाच म्हणतात अष्टांग मार्ग, जीवन जगण्याचा मार्ग. असा हा प्रसंग आहे. तर मी जास्त बोलून राहिलो, मी मला वाटतंय तर प्रत्येकाला, कारण आपण प्रपंचाने व्यस्त आहात, तुम्ही म्हणा मी म्हणा, प्रापंचिक माणसाला कुठं सुख आहे हो? किती आपण सुख शोधण्याचा प्रयत्न केला तरी काही ना काही कारण आपल्या मग असतेच की नसते, अहो असते की नसते? तुम्ही जर हो म्हटला तर मी बोलीन, तुम्ही जर बोलले तर मी हो म्हणेन, नाही तर हे तर सगळे निरक्ष लोक आहेत, त्यांना तर काही त्राकच नाही, तर मी कशाला बोलू, आहे की नाही? आता मी कौटुंबिक जीवन जगतो, बरोबर आहे की नाही? भंतीच्या सानिध्यात मी गेल्या चोवीस वर्षापासून आहे. किती वर्षापासून आहे? चोवीस वर्षापासून आहे. पण आता थोडं मला थोडं थोडं कळायला लागलं, आता थोडं थोडं उमजायला लागलं, कळायला लागलं, जाणायला लागलो. एवढं सोपं आहे का हो? आणि प्रापंचिक किती आसक्ती आपल्याला आणि किती मोह आहे आपल्याला, किती आसक्ती आहे का नाही? ज्याला त्याला नाही, आपल्या आपलीच वाट पाहतो आपण, माझंच भरलं पाहिजे नाही का, माझंच भरलं पाहिजे, मलाच भेटलं पाहिजे, मलाच असलं पाहिजे, मला करता मी माझं मला, मी माझं मला, माझा परिवार. नाही बाबा, हे सगळं दुःखाचं तृष्णेचं कारण. सहज प्रयत्न करायचे, प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे, अपेक्षारहित प्रयत्न करायचे, आपोआप मिळते माणसाला. प्रयत्न प्रामाणिक असतील, कष्ट करण्याची, मेहनत करण्याचा जर तुमची तयारी असेल तर सगळं काय आपल्याला येते, सगळं धावत येते आपल्या मागं. आता हे त्यागी लोक आहेत, त्यागी लोक आहेत, गृह-, गृहहीन जीवन जगतात. त्या दिवशी आमचे भंते बुद्धपालजींचं महापरिनिर्वाण झालं, म्हणजे त्यांचं देहावसान झालं. मग ते तर गेले निघून. त्यांनी जीवनभर सत्याऐंशी वर्ष काय केलं, पण त्यांच्या अंत्यविधीला भंतेजी होते, ज्ञानज्योती भंतेजी होते, रती महारथी होते. हा प्रसंग आपण कोण पाहत होतो? आपल्या डोळ्यांनी पाहत होतो, आहे की नाही? म्हणून मग मी बोललो तुकाराम महाराज धम्मपद तुम्हाला सांगितलं मी, याच देही, देही म्हणजे देह, देह म्हणजे शरीर, याच देही याच डोळा, डोळ्यांना म्हणजे डोळ्यांना दिसण्याचा भाग आहे, पण आपलं काय सम्यक दृष्टी त्याला म्हणतात. सम्यक दृष्टीने अष्टांग मार्गाचं पहिलं पहिलं स्टेप आहे ना. सम्यक निर्मळ दृष्टीने जर आपण पाहिलं तर सगळं आपल्याला मिळते. हेच वेग-, वेगळ्या पद्धतीनं तुकाराम महाराजांनी सांगितलं. धम्मपदाचं डबिंग करून, धम्मपदाचं एक प्रकारचं करून त्यांनी गाथेतून वर्णन केलेलं आहे. भगवंताचे विचार त्यांनी सुद्धा प्रसवण्याचा, प्रचार प्रसार करण्याचं त्यांनी कार्य केलं. म्हणून हा आपला जगण्याचा मार्ग प्रामाणिक असावा. आपण प्रयत्न केला काही करू शकतो. प्रयत्नाने ठरलं की नाही बाबा मी माझ्यात रममाण असलं पाहिजे, मला इतरांच्या कशा कशाची अपेक्षा नाही, निरपेक्ष जीवन जगलं पाहिजे, सर्वांच्या सुखादुःखात धावून गेलं पाहिजे, प्रामाणिकपणे कष्ट करून मेहनत करून आपलं कुटुंबाचं चरितार्थ आपण केला पाहिजे, त्यातून दानधर्म आपण केला पाहिजे, आहे की नाही? कारण दान करायला तुमची दान प्रवृत्ती वाढेल, त्याग वाढेल. दानाचा उद्देश आहे की माझा त्याग वाढेल. मी जर एक रुपया दिला तर माझी एक रुपया देण्याची त्यागवृत्ती निर्माण झाली. मी जर शंभर रुपये कोणाला दान दिले असतील तर माझी शंभर रुपये आहेत की दान देण्याची त्यागवृत्ती, त्याग महत्वाचा आहे, आहे ना? तसंही तुम्हाला आता तुम्ही आतापासून आता कोणी आता आमची काकूच त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्षाची आहे, त्र्याण्णव चौऱ्याण्णव वर्ष म्हणजे त्यांनी त्र्याण्णव त्यागले की नाही हो? त्या जीवनातले त्र्याण्णव वर्ष त्यागले की नाही? ते जीवन त्यांनी त्यागमय जीवन जगलं. पुढचा मार्ग सोपा आहे त्यांचा. आता त्यांना वाट कोणती आहे? चला एकदाच आता मोकळं झालेलं बरं. जेव्हा आपले हातपाय थकतात ना तेव्हा मनच म्हणते बाबा आता थकलेलं बरं, आता गेलेलं बरं, आता न थांबलेलं बरं. का म्हणतो? आता आपल्याला या जगण्याचा उबग आलेला असते, असते की नाही? म्हाताऱ्यांना विचारा, तुम्ही जेव्हा म्हातारा विचारायचं मला उबग आला की नाही, पायानं चालता येत नाही, डोळ्यानं दिसत नाही, मुखानं दात नाही, खाता येत पचत नाही, बसलेलं पचत नाही, घर-, घरातले त्रस्त होतात. असं जीवन कोणाला हवं आहे का? ही सगळ्यांची अवस्था आहे बरं का, सगळ्यांची अवस्था आहे. ते जर आपण चांगल्या प्रकारे जीवन जगलं ना, हसत खेळत जगायचं, हसत खेळत मारायचं, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारचा जगण्याचा मार्ग आहे. सुंदर प्रकारे जीवन जगा, सुंदर प्रकारे व्यापन करा आणि आपल्या जीवनात कल्याण साधन करा आणि पुण्य संचालन करून आपल्या कुटुंबाचा सुद्धा उद्धार करा. एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम. यानंतर पूजनीय भदंत विसंगबाजी महाथेरो आपल्या धम्मदेशनाला सुरुवात करतील.